नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद मोभारकर आणि आपण पाहत आहे माझं चॅनल I ओपाईन, अर्थात माझे मत किंवा माझं ओपिनियन. मित्रांनो, मी आषाढी एकादशी आजपासून बरोबर 8 दिवसापूर्वी आषाढी एकादशीच्या दिवशी पुन्हा एकदा इंट्रोडक्टरी व्हिडिओ मी पोस्ट केला होता. त्यात मी म्हणालो होतो की आता इथून पुढे मी नित्यनियमाने व्हिडिओज शेअर करून माझी मतं मी तुम्हा सगळ्यांना पूर्ण पब्लिकला शेअर करणार आहे. परंतु जरी माझे फेसबुकवरती मला बऱ्यापैकी लोकमान्यता मिळालेली आहे, माझे 5000च्या आसपास माझे फ्रेंड्स आहेत, फॉलोअर्स आहेत, तसेच एक्सवरती म्हणजे ट्विटरवरती 7500च्या आसपास माझे फॉलोअर्स आहेत, तरी अजून मला यूट्यूबवरती तेवढी मला मान्यता मिळालेली नाही, कारण मी फारसे व्हिडिओज मी पोस्टच केलेले नव्हते. आणि आता मी म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये म्हटलं ते दर 2 दिवसांनी काहीतरी आपण पोस्ट करायला आपल्याला अजून लोकमान्यता मिळालेली नाही, आणि म्हणून आज 8 दिवसांनी मी एका चांगल्या विषयावरती माझं मत, माझी मते मांडणार आहे. आता या आठवड्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि त्याच्यामध्ये एक चांगला कायदा बहुमताने विधानसभेत तसेच विधान परिषदेमध्ये आवाजी मतदानाने पारित करण्यात आला. तो म्हणजे जनसुरक्षा कायदा. हा कायदा, या कायद्याचा उद्देश आपल्या महाराष्ट्रामध्ये जे नक्षलवादाचा जो प्रचंड मोठा राक्षस आहे आणि तो राक्षस सध्याला गेल्या काही साधारण काही 4-5 वर्षापासून किंवा जास्ती 10 वर्षापासून साधारणतः शहरी भागातही शहरी नक्षलवाद म्हणजे पांढरपेशे लोक, बुद्धिमंत लोक, म्हणजे स्वतःला बुद्धिमान म्हणून घेणारे लोकंसुद्धा शहरी नक्षलवाद ज्याला आपण म्हणतो तो तो चांगल्या प्रकारे म्हणजे बऱ्याच प्रमाणामध्ये फोफावलेला आहे. अनेक संघटनांच्या माध्यमातून, डाव्या विचारांच्या, माओवादी विचारांच्या संघटनांच्या माध्यमातून शहरी नक्षलवाद फोफावलेला आहे. इतका की मुंबईमधील, पुण्यामधील काही नामांकित कॉलेजेसमधून तिथला स्टाफ, तिथले लेक्चरर्स, तिथले प्रोफेसर्स हे पूर्णतः डाव्या विचारांचे, नक्षलवादी विचारांचे भरले गेलेले आहेत. आणि या काही संघटना आज जी तरुण पिढी आहे, नवीन विद्यार्थी वर्ग जो आहे, त्यांची माथी भडकून द्यायचं काम करताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये नावं सर्वांना माहिती असणारच आहेत कॉलेजेसची, परंतु एकेकाळी ज्या कॉलेजेसमधनं फार नामांकित स्वातंत्र्य सेनानी वगैरे ज्या म्हणजे ज्या कॉलेजेसमधनं शिकले, आज त्याच कॉलेजेसमधनं हा देशामध्ये अराजकता पसरवणारा नक्षलवाद हा फोफावला गेलेला आहे आणि त्याला आळा घालण्याच्या उद्दिष्टाने हा जनसुरक्षा कायदा पारित करण्यात आलेला आहे. आता ह्याचा उद्देश आपल्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis saheb यांनी असं सांगितलं की ह्या ज्या ज्या काही साधारण नोटेड 64 संघटना, नक्षलवादी संघटना आज आपल्या राज्यामध्ये प्रभावीपणे कार्यरत आहेत, त्यांच्या ह्या देशविरोधी अराजकता पसरवणाऱ्याच्या विचारधारेला आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून हा कायदा पारित करण्यात आलेला आहे. तर त्याचा मूळ उद्देश हा आहे. परंतु काही अनुभवी विरोधकांनी हे याला एकीकडे याचं स्वागतही केलेलं आहे आणि त्याचबरोबर स्वागत करताना भीती पण व्यक्त केलेली आहे की ह्या कायद्याचा पोलीस प्रशासनाकडनं याचा दुरुपयोग करण्यात येऊ नये.
हे त्यांची ती भीती व्यक्त केलेली आहे ती मला अत्यंत रास्त वाटते. कारण पोलीस प्रशासनाचा जी कार्यपद्धती आहे ही कितीतरी सरकारे बदलली तरी मी आज 35 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये आहे, 35 वर्षाहून अधिक सामाजिक कार्यामध्ये आहे आणि पोलीस प्रशासनाशी माझा सतत संपर्क आलेला आहे. आणि मला माहिती आहे की हे पोलीस आपले पोलीस दलातील बहुसंख्य, मी पूर्ण पोलीस दल म्हणणार नाही, परंतु बहुसंख्य पोलीस अधिकारी काय दर्जाचे आहेत. जरी IPS किंवा म्हणजे MPSC through जरी डायरेक्ट कमिशन्ड ऑफिसर जरी असले तरी या कायद्यात म्हणजे त्या खाकी वर्दीचा या पोलीस दलातील बहुतांशच म्हणेन मी अधिकाऱ्यांना कसा माज आहे या खाकी वर्दीचा. आणि सर्वसामान्य म्हणजे एकीकडे सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे जे यांचं ब्रीदवाक्य आहे ते कुठेतरी कुठेतरी असं आहे, अशा पद्धतीने हे वागतात की सददमनाय म्हणजे सज्जनांचं दमन करणे आणि दुर्जनांचा बिमोड करणे किंवा नाश करणे नसून सददमनाय खलरक्षणाय अशा पद्धतीने असं ब्रीदवाक्य असल्यासारखं हे पोलीस दलातील बहुतांशी अधिकारी वागत असतात. त्या खाकी वर्दीचा नेहमी यांना माज असतो एक प्रकारचा, अत्यंत गैरवापर करतात. आणि ज्याला आपण म्हणतो की ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या गोष्टी हे करत नाहीत आणि ज्या गोष्टी करायला नकोत ते हे लोक, हे पोलीस अधिकारी आपल्याला प्राप्त अधिकारांचा गैरवापर करून पोलीस अधिकाऱ्यांना किंवा पोलीस दलाला जे काही अधिकार दिलेले आहेत त्याचा सतत या लोकांच्याकडनं गैरवापर होत असल्याचं दिसून आलेलं आहे आणि आजही ते होत असतं. आणि म्हणून ह्या जनसुरक्षा कायद्याचा उद्देश जरी चांगला असला तरी अनेक संघटनांना किंवा अनेक लोकांना या कायद्याचा बडगा दाखवून त्याचा पैसे कमवण्यासाठी चुकीच्या मार्गाने लोकांना याच्या बडग्याचा धाक दाखवून पैसे कमवण्यासाठी याचा मिसयूज होऊ नये ही भीती अत्यंत रास्त वाटते आणि मला देखील ही भीती वाटते, कारण मी हे पोलीस प्रशासन फार जवळून पाहिलेलं आहे. कोण अधिकारी कसे असतात, जसं पोलिसांना एखादी व्यक्ती पाहिल्यावर ते हा गुन्हेगार आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे का कसा आहे याचं त्यांना एक प्रकारे त्यांना इंट्युशन होतं म्हणा किंवा त्यांना ओळखता येतं. तसं कुठला अधिकारी कसा आहे, ते कुठल्या पातळीचा आहे हे ओळखायची मला इतक्या वर्षाच्या माझ्या ह्याच्यातून अनुभवातून मला देखील आता चांगल्यापैकी जाण झालेली आहे. आणि माझे आता devendra फडणवीस हे 2014 ते 2019 मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते. नंतर <clears throat> ची अडीच वर्ष जेव्हा उद्धव ठाकरेंच्यापासून एकनाथ शिंदे 40 आमदारांना घेऊन बाहेर पडले आणि पुन्हा भाजपशी हातमिळवणी करून सरकार स्थापन झालं, त्या अडीच वर्षात देखील devendra फडणवीस गृहमंत्री होते आणि आजही पुन्हा मुख्यमंत्री व गृहमंत्री आहेत. परंतु एकंदरीत devendra फडणवीसांची कारकीर्द जर पाहिली तर मला हा माणूस, आता मी देवाभाऊ म्हणण्या इतपत मी म्हणजे मी काही भाट नाही आहे. काही लोक देवाभाऊ देवाभाऊ म्हणत असतात त्यांना, परंतु माझ्या दृष्टिकोनातून मी काही भाट माणूस नाही आहे आणि म्हणून devendra फडणवीसांना मी काही देवाभाऊ वगैरे म्हणणार नाही. मुख्यमंत्री आहेत, कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे त्यांच्याकडे आणि म्हणून मी त्यांना फार फार तर फडणवीस साहेब म्हणेन. तर माझ्या दृष्टिकोनातून हे devendra fadanvis saheb, he is not a competent, not at all, not नाही, not at all a competent home minister. म्हणजे हे काही या मुख्य गृहमंत्रीपदावर राहण्यास लायक मला वाटत नाहीत. त्याला अनेक कारणं आहेत जी मी माझ्या पुढील व्हिडिओमध्ये त्याचं मी जेव्हा एखादा आरोप करतो तेव्हा त्याचं स्पष्टीकरण देणंसुद्धा पर्यायाने येतंच, तर ते मी माझ्या पुढील व्हिडिओमध्ये मी निश्चितच देणार आहे. तर मला हे का कॉम्पिटंट वाटत नाही ते मी माझ्या पुढील व्हिडिओमध्ये मी त्याचं स्पष्टीकरण देणार आहे. आणि तुर्तास मी जाहीरपणे एवढं मात्र सांगू इच्छितो की फडणवीस साहेब, तुम्ही जरा उत्तर प्रदेशच्या योगी आदित्यनाथ यांच्याकडून ट्युशन घ्या. तुम्हाला जर हे तुम्ही अट्टहासाने हे जे गृहमंत्रीपद तुमच्याकडे इतके वर्ष, समजा आता साडेसात मागील 7.5 वर्ष आणि आता हे जवळ वर्ष 1.5 वर्ष तुम्ही जे अट्टहासाने तुमच्याकडे ठेवलेलं आहे, तर ते व्यवस्थितरित्या सांभाळण्यासाठी किंवा त्याचे जे काही एक्सपेक्टेड त्याच्या ज्या काही ड्युटीज आहेत गृहमंत्रीपदाच्या, त्या जनतेच्या प्रती, तुमच्या राजकीय उद्दिष्टाप्रती नाही, तुमच्या पक्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या राजकीय उद्दिष्टापोटी नाही, तर सर्वसामान्य लोकांसाठी, सर्वसामान्य लोकांना त्रासातून मुक्ती मिळण्यासाठी व खलांना, गुन्हेगारांना कायद्याचा वचक काय असतो याचा दरारा निर्माण करण्यासाठी तुम्हाला खरोखर माझ्या मते योगी आदित्यनाथांच्याकडनं या बाबतीत काही काळ तुम्हाला ट्युशन घेणं आवश्यक आहे, असं मी या माझ्या व्हिडिओमध्ये आत्ता जाहीरपणे बोलतो आणि तुर्तास इथेच थांबतो. नमस्कार.